अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून विरोधक पुन्हा एकदा आक्रमक होण्याची शक्यता आहे. अबू आझमी, कोरटकर आणि कोकाटेंचा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षनेत्यासंदर्भात विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. कोकाटे यांच्याबाबत कोर्टाच्या सुनावणीनंतर पडसादाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तर आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. काल दुसरा दिवस देखील धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे गाजला आणि त्यानंतर अबू आझमी यांच्या वक्तव्यामुळे देखील आज गदारोळ होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील विरोधक करण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे, त्यामुळे आजच्या कामकाजाकडे देखील लक्ष असेल. मात्र विरोधकांची भूमिका आज महत्त्वाची असणार आहे. काल देखील पायऱ्यांवरती विरोधकांनी आंदोलन केलं, विविध मुद्दे घेऊन हे आंदोलन झालं आणि त्यामुळं आजच्या तिसऱ्या दिवसाकडे सरकारचं विशेष लक्ष असणार आहे. एकीकडे धनंजय मुंडे यांचा सरकारनं राजीनामा घेतलेला आहे, धनंजय मुंडे यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आजचा दिवस हा माणिकराव कोकाटे यांच्यासाठी देखील महत्त्वाचा असेल. तर दुसरीकडे अबू आझमी यांचं वक्तव्य हे त्यांना भोवलेलं आहे. अबू आझमी यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्याची मागणी स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलेली आहे आणि सत्ताधारी पक्षातील अनेक नेत्यांनी केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे, अनेक मुद्दे आहेत. कालचा दिवस धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे गाजला, आजचा दिवस अबू आझमी यांचं वक्तव्य, माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा आणि इतर जे मुद्दे आहेत त्यावरती देखील आज विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. सविस्तर आजचं कामकाज कसं असणार आहे?
त्याच्याच आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आणि मात्र तिसरा दिवस जरी असला तरी कालचा दुसरा दिवस जो आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा तो अबू आझमी यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे गोंधळ जो आहे तो सभागृहामध्ये झाला होता आणि त्यामुळे विधानसभेचा कामकाज विधानसभेचं कामकाज जे आहे ते देखील थांबवण्यात आलं होतं आणि त्याचमुळे कुठेतरी आज अपेक्षा आहे की विधानसभेचं कामकाज जे आहे ते पूर्ववत होऊ शकतं आणि सोबतच कुठेतरी अबू आझमी यांच्यावर आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडनं काही कारवाई करण्यात येते का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे माणिकराव कोकाटे यांच्या केसबद्दलची सुनावणी देखील आज जी आहे ती संप पार पडणार आहे नाशिक या ठिकाणी आणि त्यामुळे त्याचे देखील पडसाद या ठिकाणी पडू शकतात. विरोधकांसाठी एक महत्त्वाचा मुद्दा आहे हा माणिकराव कोकाटे यांच्यासाठीचा, कारण की काल त्यांनी घोषणाबाजी देखील केली होती की महायुतीचे दोन गुंडे धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे अशा पद्धतीच्या घोषणा ज्या आहेत त्या देखील त्यांच्याकडनं देण्यात आल्या होत्या. सोबतच विरोधी पक्षनेत्याबाबत विधानसभा अध्यक्ष हे देखील काय आज निर्णय घेणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण की काल काल जे आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे Uddhav Thackeray हे काल आले होते, त्यांनी सर्व विरोधी पक्ष एकत्रित घेऊन राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांची भेट देखील घेतली होती. त्यामुळे त्याच्यावर आज काही निर्णय होतो का किंवा त्याच्यावर पुढील काही हालचाली होतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच अनेक असे मुद्दे आहेत जे आज तिसऱ्या दिवशी गाजण्याची शक्यता आहे आणि तिसरा दिवस आहे आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा. काही वेळातच सत्ताधारी आणि विरोधी दोघंही विधानसभा ठिकाणी जे आहेत पोहोचण्यास सुरुवात देखील होणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.